स्मार्ट सुगरणींसाठी खास किचन टिप्स एकदा नक्की ऐका. नमस्कार मंडळी, Ojaswi Kitchens Marathi मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. नंबर 1, डोसा एकदम क्रिस्पी होण्यासाठी तांदूळ भिजवताना त्यामध्ये 1 चमचा साबुदाणा किंवा पोहे घालावे आणि चवीला छान लागावं म्हणून 1 चमचा हरभऱ्याची डाळ भिजत घालावी. यामुळे डोसे मस्त खमंग आणि कुरकुरीत तयार होतात. नंबर 2, दही लावण्यासाठी विरजण नसेल तर रात्री कोमट दुधात हिरवी मिरची घालून ठेवावी की सकाळी छान दही लागतं. नंबर 3, दह्यासोबत गरम रोटी कधीच खाऊ नका, त्यामुळे पोटाचे आजार होतात. नंबर 4, माठातील पाणी थंड ठेवण्यासाठी भिजवलेला टॉवेल किंवा कॉटनचा कपडा गुंडाळून माठावर ठेवावा आणि कोरडं झाल्यावर परत ओला करावा, म्हणजे माठातील पाणी थंड राहतं. नंबर 5, बदाम शेक बनवताना बदाम जर 15 ते 20 मिनिटे पाण्यात भिजवले तर त्याची साल पटकन निघते. नंबर 6, केसांना तिळाचे तेल लावल्यास तुमचे केस गळणार नाही. नंबर 7, लहान बाळांना कोवळ्या उन्हात 10 मिनिटे धरल्याने लहान बाळांचे हाडे मजबूत होतात. नंबर 8, जर तुमच्या शरीराचा एखादा भाग सुजला असेल तर 4 किंवा 5 काही मिरी लोण्यासोबत खावी, यामुळे सूज लगेच कमी होते. नंबर 9, तळणाचे तेल लवकर जळू नये म्हणून तेलात थोडे मीठ टाकावे. नंबर 10, फ्रीज चालू असताना फ्रीजचा दरवाजा जास्त वेळ उघडा ठेवू नये, यामुळे फ्रीजमधील गॅस लवकर संपतो. नंबर 11, काही भाज्या, उसळी आणि भात करताना तयार मसाले फोडणीत टाकले की चांगला स्वाद येतो. अशा वेळी हे मसाले डायरेक्ट फोडणीत टाकले तर ते करपतात. त्याऐवजी 1 चमचा तेलात थोडा मसाला घालून मग ते तेल फोडणीमध्ये घातले तर मसाले करपत नाहीत आणि मसाल्याचा स्वादही पदार्थात चांगला उतरतो. नंबर 12, लिंबू पाणी कफ दूर करण्यासाठी आणि थंडीमध्ये घसादुखीपासून आराम मिळवून देण्यासाठी देखील फायदेशीर मानले जाते. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.